दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भुसावळतर्फे भुसावळ येथील नाहटा चौफुली येथील शहीद राकेश शिंदे स्मारक येथे भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ता म्हणून माजी सैनिक विष्णुदादा बुगले, प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट बोधराजदादा चौधरी व शिवछत्रपती गोरक्षा अभियान जळगाव जिल्हा संयोजक रोहित माले उपस्थित होते. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शहर सहमंत्री वैष्णवी कोळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यावेळी त्यांनी सांगितले की आजचा विद्यार्थी हा आजचाच नागरिक आहे. विद्यार्थ्यांनी राष्ट्रहिताच्या कार्यासाठी पुढाकार घ्यावा. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भुसावळ जिल्हा संयोजक अजय सपकाळ, छात्रशक्ती प्रमुख अथर्व जंगले व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
वीर जवान अमर रहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे मातरम मातरम.
मातरम. मातरम. वंदे मातरम.
मातरम.
वंदे
भारत माता की
जय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
विद्यार्थी परिषद जिंदाबाद.
अच्छा, मी सर्वांना आधी सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपण संविधान स्वीकारून लोकशाहीचा जो रुजवला, लोकशाही जी रुजवली, त्याची आज आपली 75वी आहे. मी सर्व आपल्या राष्ट्र आपल्या विद्यार्थी परिषदेचे जे मुलं आहेत, हे छात्रशक्ती ही राष्ट्रशक्ती असते, तुमचं ब्रीदवाक्यच आहे आणि त्यानुसारच आपण लोकशाहीचा वापर करावा असं मी सगळ्यांना करतो व आपण मला इथं कार्यक्रमावर बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.
भारत माता की जय. संपूर्ण देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मी फक्त आपल्याला एवढंच सांगतो, देशाची सेवा म्हणजे देवाची सेवा आहे. ज्या ज्या वेळेस आपल्या देशावरती परकीयाकडून आक्रमण होतील त्या त्यावेळेस आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपला देश सुरक्षित जर हातामध्ये जर असेल तर आपण सुरक्षित आहोत. आपल्या रक्षणासाठी 24 तास राब राब करणारे, बॉर्डरवरती उभे राहणारे आपले सैनिक आपल्यासाठी देव आहेत. आपले पोलीस दल आपल्यासाठी देव आहेत. सदैव यांचा सन्मान ठेवा आणि यांचं मार्गदर्शनानुसार आपण काम करायचा, एवढं तुम्हाला सांगतो. बोला भारत माता की.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या सर्व मुलांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यातसुद्धा त्यांनी त्या कार्यक्रमासाठी एक माजी सैनिकाला बोलवलं त्यासाठी त्यांचे अधिक धन्यवाद.